आज आपण nandurbar शहरातील बालक्रांतिकारक shirishkumarmehta यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. nandurbar शहरात अठरा डिसेंबर एकोणीसशे सव्वीस रोजी पुष्पेंद्र मेहता आणि सवितादेवी मेहता यांच्या पोटी शिरीषकुमारांचा जन्म झाला. शिरीषकुमार लहानपणापासूनच आपल्या आईकडनं स्वातंत्र्य संग्रामाच्या गोष्टी ऐकत होते. त्यांच्यावर महात्मा गांधी आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा मोठा प्रभाव होता. महात्मा गांधींनी नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला इंग्रजांना चले जावचा आदेश दिला. या काळात देशातील अन्य गावे व शहरांप्रमाणेच नंदुरबारचेही वातावरण स्वातंत्र्य लढ्याच्या प्रेरणेने भारलेले होते. बरोबर महिनाभरानंतर नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला नंदुरबारमध्ये सरकारविरोधात मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये शिरीषकुमार आणि त्यांचे सवंगडी अग्रभागी होते. भारत मातेचा जयघोष करत ही फेरी गावातून फिरत होती. मध्यवर्ती ठिकाणी ही फेरी पोलिसांनी अडवली आणि मिरवणूक विसर्जित करण्याचे आवाहन केले. या बालकांनी ते आव्हान झुगारले आणि भारत माता की जय, वंदे मातरमचा जयघोष सुरूच ठेवला. अखेर एका पोलीस अधिकाऱ्याने मिरवणुकीत सहभागी मुलींच्या दिशेने बंदूक रोखली. तेव्हा त्या पोलीस अधिकाऱ्याला एका कणखर आवाजाने सुनावले, गोळी मारायची तर मला मार. तो कणखर आवाज shirishkumarmehta यांचा होता. संतापलेल्या पोलीस अधिकाऱ्याच्या बंदुकीतून सुटलेल्या एक दोन तीन गोळ्या शिरीषकुमारांच्या छातीत बसल्या आणि शिरीषकुमार जागीच शहीद झाले. त्यांच्यासोबत घनश्यामदास शाह, लालदास शाह, शशीधर केतकर आणि धनसुखलाल वाणिक असे अन्य चार जणी शहीद झाले. शिरीषकुमार शहीद झाले तेव्हा त्यांचं वय फक्त सोळा वर्ष होतं. nandurbar शहरात या बाल क्रांतिकारकांचं स्मारक आहे. हे स्मारक नेहमीच बलिदानाची साक्ष देतं. धन्यवाद.